દેવળાલી વિદાંસવા સંઘથી મહાવિકાસ આઘાડી અધિકૃત ઉમેદવાર યોગેશ ઘોલપરિષદ ઘિસ્તી બંધવ પાઠીંબા समाजाचा शाहीर पाठिंबा योगेश घोलफ यांना असल्याने महायुतीच्या उमेदवार सरोज यांची डोकेदुखी ठरली आहे यामुळे आता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश दिशेने वाटचाल होताना दिसत आहे देवळली मतदारसंघामध्ये जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत योगेश बबनराव घोलफ यांना आम्ही समाजाच्या वतीने आमचा जो काही समाज आहे या समाजाच्या वतीने मी जो काही समाजाचा प्रतिनिधी म्हणून आणि जो या महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन समाजाचे जे मी काम बघतो त्याच्या वतीने या संघात असलेले आमचे ख्रिश्चन बांधव यांना आम्ही योगेश घोलपला जाहीर पाठिंबा जाहीर करत आहोत आणि सर्व ख्रिस्ती लोकांना एक आव्हान करत आहोत का त्यांनी सर्वांनी का योगेश घोलप याच्या याला जी याची निशानी मशाल आहे या मशाल चिन्हाला मतदान करून याला जास्तीत जास्त मताने आपण निवडून द्याल असे आम्ही अपेक्षा करतो कोणत्याही याला ना बळी पडता कोणत्याही कोणाच्या खोट्या बळी न पडता आपण सर्वांनी त्यांना मदत केली पाहिजे कारण योगेश गोलप उमेदवार असा आहे का जो आ, नाना घोलपचे सुपुत्र आहेत पण नाना घोलप साहेबांनी आपल्या ख्रिश्चन समाजासाठी नेहमी धावपळ केली आहे आणि ख्रिश्चन समाजासाठी ते नेहमी उभे असतात अशा व्यक्तीला आपण विसरता काम नाही आणि आपण जे महाविकास आघाडीमध्ये आपण बघितलं आहे काँग्रेस आहे उद्धव साहेब साहेब उद्धव साहेब ठाकरे गट आपल्या बरोबर आहे आणि जे काही राष्ट्रवादीचा तुतारी आहे ते देखील शरद पवार साहेब आपल्या बरोबर आहेत तर आपल्यासाठी जे लोक समाजासाठी उभे राहिले त्या लोकांना न विसरता आपण त्यांच्याकडे बघून सर्वांनी आपण त्यांच्याकडे एक मताने आपण योगेश घ्या यांना मदत केली पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे केल यांची निशाणी अनुक्रमांक मशाला आहे आणि चार निशाणी आहे त्या चार नंबरचे बटन दाबून यांना प्रचंड मताने आपण विजय करा असे मी सर्व ख्रिस्ती बा, ख्रिस्ती बांधवांना आवाहन करतो आणि मी या ठिकाणी जाहीर करतो ख्रिस्ती समाजाचा सर्व पाठिंबा योगेश घोलपला आपण या ठिकाणी जाहीर करत आहोत आमचं या मतदारसंघामध्ये पंधरा ते सोळा हजार मतदान आहे ख्रिस्ती बांधवांचं सा। सागर महाराष्ट्र न्यूज साठी अविनाश शिरसाट